प्रकृती संवर्धनासाठी वृक्ष संवर्धन गरजेचे असल्याने उमरेड येथे वृक्षारोपणासह वृक्ष संवर्धनाचा संकल्प घेण्यात आलाय. उमरेड युथ फाउंडेशन आणि ओम विद्यानिकेतन स्कूल, नगर परिषद उमरेड यांच्या विशेष सहकार्याने संयुक्तरित्या ओम विद्यानिकेतन स्कूलच्या प्रांगणात एक पेड माँ के नाम निमित्त वृक्षारोपण कार्यक्रम पार पडलाय. या परिसरात 100च्या वर वृक्ष लागवड करण्यात आली. त्याप्रसंगी उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाणे, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, संस्थापक अध्यक्ष प्रदीप चिंदमवार, पूर्वाध्यक्ष राजेश जिकार, ओम विद्यानिकेतन स्कूलचे मुख्याध्यापक शैलेश रहांगडाले, उपमुख्याध्यापक आशिष चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय जयस्वाणी, रितेश राऊत, उज्ज्वल चिंदमवार, रोशन कोकडे, किशोर आदमाने, नरेंद्र बालपांडे, गौरव मिश्रा, पवन मळावी, समर भगत, प्रांजल डहाके, भूपेश पाठराबे, सौरव भिवगडे, मनीष सहारकर, पवन उर्हाडे, विक्रांत वरघणे, आनंद पुनवटकर, अक्षय श्रीखंडे, मुकेश गौतम, स्वप्नील गवळी, आशिष वंजारी, विजय रामटेककर आदी सदस्यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यास सहकार्य लाभले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.